हाय फ्रेंड्स, आज आपण हळदीपासून खूप सुंदर अशी रेसिपी, बहुगुणी बहुऔषधी सर्व आजारांवर उपयोगी अशी रेसिपी पाहणार आहोत. ही बघा, हळद घेतली आहे. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात हळद मिळते, घ्यायची, ती स्वच्छ धुवायची. खूप औषधी आहे. हळदीने खूप रोगप्रतिकारशक्ती वाढते. तुम्हाला तर माहितीच आहे, आपण दुधामध्ये हळद घेतली की आपल्याला किती छान वाटते. अशा प्रकारे आपण हळद घेतली आहे, ती छान धुवून घेतली. नंतर पुसून आपण बघा त्याचं वरचं साल काढलं आहे. बघा साल काढताना कसे माझे हात पिवळे झाले आहेत. साल काढायचं आहे आणि साल काढताना चाकूने काढायचं आहे, <clears throat> जो पिलर असतो त्यांनी काढायचा नाही, म्हणजे साखर आपली <clears throat> जी हळद आहे ती वाया जाणार नाही. अशा प्रकारे आपण सर्वचे साल काढले. त्यानंतर बघा अशा प्रकारे आपण ते किसून घेतलं आहे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये बारीक करायचं असलं तर करू शकता. त्यानंतर आपण पॅनमध्ये भरपूर असं तूप टाकायचं आहे. मी अर्धा किलो हळद घेतली होती, त्याला एक पावशेर तूप घेतलं आहे. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. ते छान आपण मंद गॅसवर त्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, पुन्हा आपण तूप टाकतोय. तूप एकदम टाकायचं नाही, मधून मधून टाकायचं, म्हणजे आपल्याला हलवायला एकदम सोपं जातं. आणि व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपण जी रेसिपी बनवतो आहे ती कशी आणि त्याची कृती कशी ती तुमच्या लक्षात येईल. म्हणून मैत्रिणींनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की रेसिपी पूर्ण पहा. आणि अजूनही माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचे. सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जे बेल आयकनचं बटन आहे ते दाबायचं आहे, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन नोट रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. त्यामध्ये आपण टाकण्यासाठी एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम मी बदाम घेतले आहेत आणि बदाम मस्त पण अशी त्याची जाडसर भरड करून घेणार आहोत. जाडसर करायची, जास्त बारीक करायची नाही. तुम्हाला जर बारीक हवी असेल तर बारीक करू शकता. त्यानंतर शंभर ग्रॅम आपण काजू घेतले आहेत. काजू काजू खाण्याने पण आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, ताकद मिळते. अशा प्रकारे त्यानंतर आपण शंभर ग्रॅम तीळ घेतले आहेत. स्वच्छ देशी तीळ निवडून घेतले आहेत. सर्व आपण बारीक करून घेणार आहोत. बघा गव्हाच्या पिठाचा रंग कसा बदलला आहे. छान मंद गॅसवर ही क्रिया करायची, वेळ लागतो.
पण छान होते रेसिपी, अगदी पौष्टिक, म्हणजे ज्यांना संधिवात आहे. हे बघा आपण अशी काजूची पण पेस्ट बनवली आहे, पावडर बनवली आहे जाडसरच.
बात कहा कि लोगों को पार्टी से जुड़ने से हतोत्साहित हो रही है।
त्यानंतर तीळ पण बघा, तीळ तर अजिबात नाही, फक्त चालू बंद चालू बंद करून जाडसरच ठेवायचे आहेत.
दोबारा सावधान के लिए जानो कि लोगों के साथ कौन खड़ा है। प्रयागराज में सीएम योगी आदित्यनाथ ने जन आश्रय।
त्यानंतर बघा अजून कलर बदलला आहे गव्हाच्या पिठाचा. कोणाला वाटणार पण नाही की आपण लाडू बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. आपण पौष्टिक असे लाडू बनवत आहोत हळदीचे. हे बघा किती सुंदर भाजले गेले पीठ, बघा कोण म्हणणारच नाही गव्हाचं आहे, दिसतंय की नाही डाळीच्या पिठासारखं, बेसन पिठासारखं. अशा प्रकारे त्याचं छान भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तूप जास्त प्रमाणात अजून हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. नंतर आपण जे सर्व साहित्य घेतलं होतं, काजू, बदाम, पुन्हा तीळ, ते सर्व साहित्य एकत्र करायचे. नंतर आपण ते सर्व साहित्य जे आपण गव्हाचं पीठ भाजलं होतं त्यामध्ये टाकणार आहोत. छान असं आपण एकसारखं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर, अगदी सर्व आजारांवर उपाय, रामबाण उपाय म्हणून म्हणलं तरी हरकत नाही. एवढी सुंदर रेसिपी तुम्ही कधी पाहिली नसेल तर मैत्रिणींनो करून बघा. हे बघा आपण सर्व एकत्र छान असं हलवून घेतलं आहे. थोडं थोडं टाकलं मी हलवताना, अर्धा अगोदर टाकलं म्हणजे एकसारखं हलवून घेता येईल, सर्व एकत्र होईल जिन्नस जे आपण टाकलं आहे. गव्हाचं पीठ सर्व पावडरी छान एकत्र करून घेतलं आहे. बघा आपण झाकून ठेवलं आहे. त्यानंतर आपण पुन्हा तूप टाकलं आहे. ह्या रेसिपीला भरपूर तुपाचा वापर करायचा आहे. तीन चमचे बघा मी सुरुवातीला तूप टाकलं आणि जी आपण हळद घेतली होती किसून ती हळद आपण छान अशी परतून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरला बारीक केली तरी चालेल, पण मी किसून घेतली होती. त्याचा रंग पूर्ण बदलेपर्यंत हलवायचं आहे. नंतर आपण झाकण ठेवणार आहोत. बघू शकता आपण किती छान अशी भाजली आहे. अजून भाजली नाही, अजून व्यवस्थित भाजायची आहे. जेवढी तुम्ही हळद भाजाल तेवढे लाडू चवीला छान लागतात. बघितलं आपण त्याचा एक तुकडा अजून पूर्ण झाली नाही. त्यानंतर आपण छान असं परतून घेणार आहोत.
पुन्हा आपण झाकण ठेवलं आहे दहा मिनटं. दहा मिनटानंतर झाकण काढलं आहे. बघा बघा किती छान असा कलर पूर्ण बदलला आहे हळदीचा. आता आपण एक त्याचं हे करून बघूया. पूर्ण शिजली आहे, बघू शकता आपण डाळ. त्यानंतर आपण एक वाटी गूळ घेतला आहे. मी गूळ सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे. सेंद्रिय गूळ हा खाल्लेला चांगला असतो. जो पिवळा गूळ असतो तो फक्त दिसायलाच असतो. सेंद्रिय गुळाचे फायदे भरपूर आहेत. अशा प्रकारे आपण गूळ वितळेपर्यंत छान असं हलवून घेणार आहोत. पुन्हा आपण ते झाकण ठेवून दहा मिनटं गूळ त्यामध्ये एकसारखा एक एकत्र होईल असं हलवून घ्यायचं आहे. बघा, वाटते का हळद? अजिबात नाही आणि खाताना तर अजिबात नाही जाणवत. एवढी सुंदर होतात लाडू. करून बघा मैत्रिणींनो. रेसिपी आवडली तर लाईक करा. तुमच्या फ्रेंड, पाहुणे यांच्यामध्ये तुम्ही शेअर करू शकता. नंतर आपण बघा सर्व साहित्य एकत्र केलं आहे, जे की आपण गव्हाचं गव्हाचं पीठ, काजू, बदाम, तीळ आणि ते सर्व साहित्य आपण आता हा गूळ पूर्ण वितळला आहे बघा. त्यामध्ये आपण वेलची पूड टाकत आहोत. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही सुंठ पण वापरू शकता, त्याने पण स्वाद चांगला लागतो. आपण हे सर्व नंतर टाकायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. नंतर आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते थोडं थोडं टाकून हलवून घेणार आहोत, म्हणजे सर्व एकजीव होईल. गोडीला पण आणि चव पण खूपच सुंदर. तुम्ही कधीच पाहिले नसतील असे हळदीचे लाडू. ही रेसिपी मैत्रिणींनो खास तुमच्यासाठी आणली आहे. चला मग पटापट पटापट लाईक करा. रेसिपी आवडली तर शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. नंतर आपण बघा राहिलेलं जे होतं मिश्रण ते टाकून छान असं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर, खूप पौष्टिक, सर्व आजारांवर रामबाण उपाय. पण ही रेसिपी, हे जे लाडू आहेत हे फक्त थंडीमध्येच खायचे आहेत. बघा आपलं पूर्ण साहित्य व्यवस्थित भाजून झालं आहे आणि कोमट आहे तोपर्यंतच लाडू वळून घ्यायचे. बघा किती सुंदर झाले आहेत. सुंदरच, अगदी कोणी म्हणणार पण नाही एवढी सुंदर चव लागते हळदीचे लाडू. तुमच्यासाठी रेसिपी आणली आहे मैत्रिणींनो. जे माझ्या चॅनलवर अजून नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि रेसिपी आवडली तर शेअर करायची आहे. एवढी सुंदर, पौष्टिक, बहुगुणी, बहुऔषधी अशी हळदीचे लाडू जे की तुम्ही कधी बनवले नसतील, एवढी सुंदर रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. बघा किती सुंदर झाले आहेत लाडू. हे लाडू आपण तुपामध्ये भाजले आहेत. तुम्ही महिनाभर ते स्टोअर करून ठेवू शकता, महिनाभर तुम्ही खाऊ शकता. फ्रीजमध्ये नाही ठेवले तरी पण ते छान राहतील, कारण आपण त्यामध्ये भरपूर तुपाचा वापर पण केला आहे आणि भा ते जे भाजण्याची क्रिया आहे ती पण आपण मंद गॅसवर केली आहे, त्यामुळं सुंदर अशी लाडूची रेसिपी. चला तर मैत्रिणींनो, पटापट पटापट लाईक करा, रेसिपी आवडली तर शेअर करा. अशी सुंदर हळदीची लाडूची रेसिपी तुमच्यासाठी मैत्रिणींनो आणली आहे. रेसिपी पूर्ण पाहायची आहे म्हणजे तुम्हाला कळेल. बघा किती सुंदर मऊसूत असा लाडू झाला आहे. बघा किती सुंदर झाला आहे, कोण म्हणणार पण नाही हळदीचा लाडू आहे. एवढी छान रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. चला तर मैत्रिणींनो, पटापट पटापट लाईक आणि शेअर करायचे आहे. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.